रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
मित्रांनो, आता तुम्ही जी छोटीशी क्लिप बघितली ती नुसती क्लिप नाहीये, तर ते आपल्या प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र भजनातलं एक छोटंसं कडवं. ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान असं म्हणत तथाकथित महात्म्याने आपलं पवित्र राम भजन भ्रष्ट करून टाकलं. सन्मती कोणाला मिळाली आणि त्या सन्मतीचा गेल्या 70 वर्षांमध्ये कोणी कसा वापर केलेला आहे हे उघड्या डोळ्यांनी आपण बघत आहोत. तरी सुद्धा गेल्या 70 वर्षांपासून आपण हे भ्रष्ट भजन का म्हणतोय? हेतू पुरस्सरपणे हिंदूंपासून हे मूळ पवित्र राम भजन लपवलं गेलं मित्रांनो. मात्र आता इथून पुढे भ्रष्ट भजन म्हणू नका, तर मूळ पवित्र राम भजन म्हणा, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि हिंदू प्रपंचने सादर केलेल्या या पवित्र मूळ राम भजनाचा व्हिडिओ नक्की बघा. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच पवित्र मूळ राम भजन ऐकवा. स्वतः सुद्धा जागरूक व्हा आणि पुढच्या पिढीला सुद्धा भ्रष्ट होण्यापासून वाचवा, इतकीच विनंती. संपूर्ण मूळ राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि व्हिडिओ बघा. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेअर सुद्धा करा आणि त्यांना देखील विनंती करा, आवाहन करा हिंदू प्रपंचशी जोडले जाण्यासाठी. चला आता आजचा मूळ मुद्दा, मूळ विषय काय आहे त्याकडे वळूया. मनोज जरांगे यांनी एक भावनिक आवाहन पुन्हा एकदा केलेलं आहे समाजासाठी. ते असं म्हणतात की बघा, मी आता खूप थोड्या दिवसांचा पाहुणा आहे, तेव्हा मी कधीही जाऊ शकतो, पण तुम्ही हा लढा अजिबातच थांबवू नका, संपवू नका. आता कुठे जाणार आहेत, का जाणार आहेत हे मात्र मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलं नाही. मात्र काही वृत्तपत्र संस्था आणि वृत्तवाहिन्या यांनी आपापल्या सोशल मीडिया हँडलवर ही पोस्ट टाकली. मनोज जरांगे हात जोडून उभे आहेत आणि त्या पोस्टमध्ये त्या फोटोवर असं कॅप्शन देण्यात आलेलं आहे की मी काहीच दिवसांचा, थोड्याच दिवसांचा पाहुणा आहे, तेव्हा हा लढा सुरूच असू द्या. मी आता थोड्याच दिवसांचा पाहुणा आहे असं मनोज जरांगे बोलले. वृत्तपत्र आणि वृत्तवाहिन्यांच्या संस्थांनी आपापल्या सोशल मीडिया हँडलवर हे सगळं छापून आणलं, या पोस्ट केल्या. मात्र त्या पोस्टच्या खाली सर्वसामान्य जनतेने ज्या कॉमेंट्स केलेल्या आहेत त्या कॉमेंट्स वाचल्यानंतर क्षणभर प्रश्न पडतो की मनोज जरांगे यांच्या बाबतीतली उरली सुरली सहानुभूती सुद्धा संपली आहे की काय? मी आता थोड्याच दिवसांचा पाहुणा आहे या मनोज जरांगे यांनी केलेल्या विधानाची पोस्ट आणि त्या पोस्टच्या खाली आमचा राम राम घ्यावा अशा टाईपच्या काही कॉमेंट्स आलेल्या आहेत. खरं तर आपण कोणीच कोणाबद्दलच असं बोलायला नाही पाहिजे. प्रत्येकाच्या तब्येतीबद्दल आपण देवाकडे प्रार्थना करायलाच पाहिजे.
कोणालाही आजार होऊ नये, कोणाचंही आरोग्य बिघडू नये, हीच त्या प्रभू श्री रामाच्या चरणी आमची तरी प्रार्थना आहे. आता मनोज जरांगे जे बोललेले आहेत की मी थोड्याच दिवसांचा पाहुणा आहे, मग मनोज जरांगे नेमकं असं का म्हटले असावेत बरं? म्हणजे मनोज जरांगे अंतरवली सराटी सोडणार आहेत का? अंतरवली सराटी जर मनोज जरांगे सोडणार असतील तर मग मनोज जरांगे कुठे जाणार आहेत? आपल्या मूळ गावी जाणार आहेत मातोरीला, की त्यांनी जे नवं आता छत्रपती भवन नावाचं जे मराठा समाजासाठीच्या आंदोलन उपोषणासाठीचं जे कार्यालय उभं केलंय त्या कार्यालयामध्ये जाणार आहे? अनेक जण असं सुद्धा म्हणत आहेत की मनोज जरांगे आणि त्यांच्या मेव्हण्याने जालन्यामध्ये टोले जंग बंगले बांधायला घेतलेले आहेत, मग आता मनोज जरांगे अंतरवली सराटी सोडून त्या बंगल्यांमध्ये राहायला जाणार आहेत का? किंवा मग मनोज जरांगे परत एकदा छत्रपती sambhajinagar येथे येऊन अद्ययावत हॉस्पिटलची खोली बुक करून तिथून मग मराठ्यांना इन्स्ट्रक्शन्स देणार आहेत का? म्हणजे मी थोड्याच दिवसांचा पाहुणा आहे असं मनोज जरांगे जे म्हणतायत, तर मग मनोज जरांगे नेमके जाणार कुठे आहेत? मध्यंतरी एकदा ते उपोषण करत होते, उपोषण करत असताना त्यांची तब्येत खालावली आणि त्यांना उपोषण अर्धवटच सोडावं लागलं. उपोषण अर्धवटच सोडून मनोज जरांगे छत्रपती sambhajinagar येथे आले आणि त्यांच्या नेहमीच्या अद्ययावत हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले. ॲडमिट झाल्यानंतर डॉक्टरांनी स्वतः पुढे येऊन प्रसिद्धी माध्यमांशी, प्रसार माध्यमांशी संवाद साधत असं सांगितलं की मनोज जरांगे यांच्या किडनी आणि लिव्हरला सूज आलेली आहे आणि त्यांना 15 दिवस तरी आता कंपल्सरी म्हणजे सक्तीने विश्रांती घ्यावीच लागणार आहे. त्यांनी आता अशात प्रवास करू नये किंवा आंदोलन उपोषण करू नये असा आमचा आग्रहाचा सल्ला आहे. किडनी आणि लिव्हरला सूज आल्या कारणानं त्यांची तब्येत खालावलेली आहे असं डॉक्टर बोलले. मग डॉक्टरांनी असं सांगितलं असावं का की जरांगे साहेब आता इथून पुढे कदाचित तुम्हाला डायलिसिस वगैरे सुद्धा घ्यावं लागेल म्हणून? काहीही असू शकतो हो. आपण असा तर्क कसा लावायचा की मी आता थोड्याच दिवसांचा पाहुणा आहे याचा अर्थ काहीतरी वेगळा आहे म्हणून? असंही असू शकतं की काही महिन्यांसाठी, काही दिवसांसाठी आपल्या तब्येतीसाठी, आपली तब्येत पूर्ववत करण्यासाठी ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतील. पण नाही, लोक सोशल मीडियावर काय बोलतील आणि काय नाही त्याचा काही नेमच नाही बाबा. अनेक जणांनी तर नको नको त्या कमेंट्स पण केलेल्या आहेत. आता त्या प्रत्येक कमेंटवर बोलण्यात काही अर्थ नाही, कारण अनेक जण असूयेपोटी, मत्सरापोटी, द्वेषापोटी सुद्धा बोलून जातात. मात्र काही जण खरंच खूप शुद्ध मनानं कमेंट्स करतात. त्यातल्या काही कमेंट्स अशा आहेत की जरांगे साहेब जाण्यापूर्वी एकदा एवढं नक्कीच सांगा की मुस्लिम मौलाना सज्जाद नोमानी आणि इम्तियाज जलील यांच्यासोबत तुम्ही जी बंद खोलीमध्ये चर्चा केली, जी गुप्त चर्चा केली, त्या चर्चेमध्ये नेमकं तुमचं काय बोलणं झालेलं आहे एवढं मात्र नक्की सांगा. मनोज जरांगे म्हणतात की जातीची समीकरणं जुळवायची होती, धर्माची समीकरणं जुळवायची होती.
आणि मग निवडणूक लढायची होती. निवडणूक लढायची आहे हे मनोज जरांगे यांना आचारसंहिता लागल्यानंतर जाणवलं का? अजिबातच नाही. लोकसभेच्या वेळेसच मनोज जरांगे यांनी दंड थोपटत, मांड्यात थोपटत सांगितलं होतं की आपण विधानसभेची निवडणूक लढवणार आहोत. मग जर ठरलेलं होतं तुमचं की तुम्हाला विधानसभेची निवडणूक लढायची आहे, तर मग रीतसर एखादा पक्ष घेऊन, त्या पक्षाचं एखादं मस्तपैकी चिन्ह घेऊन, त्या चिन्हावर आपले उमेदवार देऊन त्यांचा प्रचार करून जर हे निवडणुकीमध्ये उतरले असते तयारीनिशी, तर नक्कीच फरक पडला असता ना मित्रांनो. मनोज जरांगे यांना मराठा समाजाचा पाठिंबा आहे, समर्थन आहे. आता संपूर्ण 6 कोटीच्या 6 कोटी मराठे यांच्या पाठीशी नाही आहेत हे जरी खरं असलं तरी बहुतांश मराठे तर आहेतच ना. एक प्रकारे निवडणुकीतून माघार घेऊन त्या उरल्या सुरल्या मराठ्यांच्या सुद्धा पाठीमध्ये मनोज जरांगे यांनी खंजीर खुपसला असं जर कोणी म्हटलं, असा आरोप जर कोणी केला तर त्यामध्ये जरांगे समर्थकांना वाईट वाटून घेण्याचं काहीच कारण नाहीये. लोकसभेला सुद्धा जरांगेंनी अशा पल्लवीत केल्या की हजार हजार जणांनी फॉर्म भरा. विधानसभेला सुद्धा यांनी आवाहन केलं की शेकडो लोकांनी फॉर्म भरा. अरे नुसते फॉर्म भरून करणार काय आहात? आपण जर सत्ता मिळवली तर आपण आरक्षण कोणत्या पद्धतीनं मिळवणार आहोत हे एकदा तरी जरांगेंनी मराठा समाजासमोर स्पष्ट केलं का? गेली 14 महिने मराठा समाजाचे आपण मालक आहोत या आविर्भावामध्ये मनोज जरांगे वागत आले आणि निवडणुकीच्या ऐन तोंडावर त्यांनी सांगितलं की मी सगळे निर्णय आता मराठा समाजावर सोपवत आहे. मराठा समाजाने निर्णय घ्यायचा आहे की कोणाला निवडून आणायचंय आणि कोणाला निवडून आणायचं नाही, कोणाला निवडून आणायचं, कोणाला पाडायचं, कोणाला गाडायचं, कोणाला तोडायचं, कोणाला फोडायचं, हे आता मराठा समाज ठरवेल. मी यामध्ये काहीही सांगणार नाही. सगळे अधिकार मी समाजाकडे दिलेले आहेत. मग आतापर्यंतचे सगळे अधिकार जरांगेंनी स्वतःकडे ठेवलेले होते असंच अप्रत्यक्षरित्या मनोज जरांगे यांनी कबूल करून टाकलेलं आहे. मग जर सगळे निर्णय, सगळे अधिकार समाजालाच द्यायचे होते, सगळे निर्णय समाजानेच जर घ्यायचे होते, तर मग गेली 14 महिने जाती जातींमध्ये फूट पाडत फक्त देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करत थयथयाट कशासाठी केला? तुतारीसाठी इतकं इमाने इतबारे चाकरी करून मराठ्यांना धूळ चारली, मराठ्यांच्या तोंडाला निवडणुकीच्या निमित्ताने पाने पुसली, आंदोलन उपोषणाचं नाटक केलं. सुरुवातीला मांड्या थोपटत होते, दंड थोपटत होते, मात्र जसजशी निवडणूक जवळ यायला लागली यांची रडारड चालू झाली. मायबाप मराठ्या हो, मायबाप मराठ्या हो, सांभाळून घ्या रे, मला उघडा पाडू नका, मला उघडा पाडू नका, असं ओरडून ओरडून सांगण्याची वेळ यांच्यावर का आली? मला उघडा पाडू नका म्हणजे काय? नक्की अशी कोणती गुपितं मराठा समाजाकडे आहेत जी बाहेर आल्यानंतर मनोज जरांगे उघडे पडणार आहेत? असं काय कुकर्म करून ठेवलंय? मायबाप मराठ्या हो, मी आता थोड्याच दिवसाचा पाहुणा आहे, मात्र हा लढा संपू देऊ नका, लढा कायमच ठेवा. अहो थोड्याच दिवसाचा पाहुणा आहे म्हणजे तुम्ही जाणार कुठे आहात ते तरी सांगा.
नाहीतर मग लोक स्वतःच्या सोयीप्रमाणे अशा गोष्टींचे अर्थ लावायला सुरुवात करतात आणि मग अशा गोष्टींचा अर्थ आपल्या आपल्या बुद्धीप्रमाणे एखाद्याने लावून जर सोशल मीडियावर पोस्ट केली आणि त्यातून जर तुमची खिल्ली उडवण्यात आली तर मग तुमच्या समर्थकांना, पाठीराख्यांना वाईट वाटण्याचं काहीच कारण नाहीये. मी आता थोड्या दिवसांचा पाहुणा आहे हे म्हणण्यामागे मनोज जरांगे यांची नेमकी भूमिका काय आहे हे जरांगे यांनी स्वतःच समोर येऊन स्पष्ट करून सांगितलं पाहिजे. आपल्याकडे खूप महान संस्कृती आहे. आपण म्हणतो अतिथी देवो भव. 4 दिवस पाहुण्याने यावं, आपण मनोभावे त्याचं आतिथ्य करावं, खेळीमेळीचं वातावरण असावं आणि आनंदाने निरोप घेऊन पुन्हा पाहुणा आपल्या आपल्या घरी निघून जातो, आपणही आपल्या कामधंद्यांना लागून जातो. असं काही मनोज जरांगे यांना सांगायचं आहे का की बाबा हो, मला जेवढं करायचं होतं तेवढं मी केलेलं आहे, आता मला माझ्या मेहुण्याने जे वाळू आणि रेतीची ने आण करण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी जे 20-22 डंपर विकत घेतलेले आहे त्याकडे लक्ष देऊ द्या, मला आता जरा माझ्या मुलाला सेटल करू द्या, जालन्यामध्ये जो बंगला निर्माण करायला घेतलेला आहे त्याकडे थोडंसं लक्ष देऊ द्या, मला त्याचं इंटिरियर, त्याचं एक्सटिरियर हे सगळं छान मला माझ्या बायकोच्या सल्ल्यानुसार, मुलांच्या सल्ल्यानुसार बनवून घ्यायचं आहे. तेव्हा आता इथून पुढे तुम्ही तुमचा लढा लढायचा तर लढा, नाही तर नका लढू, मी आता थोड्याच दिवसाचा पाहुणा आहे, म्हणजे 23 तारखेपर्यंतचाच आहे असं सुचवायचं आहे का मनोज जरांगे यांना? समाजासमोर येऊन यांनी हे स्पष्ट करा म्हणा, नाहीतर अर्थाचे कितीतरी अनर्थ होतात. मनोज जरांगे यांचा पोपट कसा झालेला आहे हे लक्षात घ्या मित्रांनो. मनोज जरांगे यांनी राजरत्न आंबेडकर, ज्यांचं मराठा आरक्षणाशी खरं तर काही देणं घेणं नाहीये, मराठ्यांना आरक्षण भेटो किंवा न भेटो याच्याशी राजरत्न आंबेडकर किंवा त्यांच्या समाजाला काही देणं घेणं नाहीये. सज्जाद नोमानी ज्यांना मराठा आरक्षणाशी खरंच काही देणं घेणं नाहीये, अशा लोकांशी यांनी गुप्त बैठका केल्या का? तर आपण सोबत निवडणुका लढूया आणि त्यानंतर मग ज्याप्रमाणे आज मराठा आरक्षणाची मागणी लावून धरण्यात आलेली आहे तशीच आपण मुस्लिम समाजासाठी सुद्धा मागणी लावून धरू, असा एक तोडगा मनोज जरांगे यांनी नोमानी यांच्या समोर ठेवला. मात्र जेव्हा ही फाटाफूट झाली आणि सगळ्यांच्याच लक्षात आलं की नाही, आपण असे एकत्र नाही लढू शकत, तेव्हा नोमानी वेगळे झाले आणि नोमानी यांनी महाविकास आघाडीकडे लेखी पत्राद्वारे ज्या मागण्या केल्या त्या 17च्या 17 मागण्यांमध्ये सगळ्याच्या सगळ्या मागण्या या मुस्लिमांसाठी होत्या, एकही मागणी मराठ्यांसाठी नव्हती. याच्यातूनच दिसून येतं की सज्जाद नोमानी यांचा मराठ्यांच्या आरक्षणाशी काहीही संबंध नाही, त्यांना काही देणं घेणं नाहीये आणि त्यांनी मनोज जरांगे यांचा पोपट करून टाकलेला आहे. जर सज्जाद नोमानी यांना खरंच मनोज जरांगे किंवा मराठा आरक्षण ह्या विषयी काही आपुलकी असती, काही संबंध असता, तर त्यांनी या 17 मागण्यांमध्ये आणखी एक मागणी केली असती की मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळवून द्या. मात्र नोमानी यांना असे न करता मनोज जरांगे यांना त्यांची लायकी दाखवून दिलेली आहे. मित्रांनो, मराठा समाजाची शुद्ध फसवणूक झालेली आहे असं अनेक जण उघड उघड बोलत आहेत, कारण जातीपातीचं हे जे विष समाजामध्ये कालवलं गेलेलं आहे ना, हे आता उतरवण्यासाठी सुद्धा खूप भयंकर प्रयत्न करावे लागणार आहेत, खूप प्रचंड मेहनत घ्यावी लागणार आहे. ठीक आहे, हरकत नाही, आपण सगळेजण मिळून ही मेहनत नक्कीच घेऊया आणि समाजामध्ये सामाजिक सलोखा आणखी वाढावा यासाठी सगळेजण मिळून प्रयत्न करूया. त्याचाच एक भाग म्हणून प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवरचे शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले व्हिडिओज आपण सादर करतोय. यापैकीच एक व्हिडिओ म्हणजे प्रभू श्री रामाचं मूळ पवित्र भजन, जे तथाकथित महात्म्याने भ्रष्ट करून टाकलेलं होतं. ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान असं म्हणत प्रभू श्री रामांचं पवित्र भजन भ्रष्ट करण्यात आलं होतं. मात्र सन्मती कोणाला मिळाली आणि त्या सन्मतीने गेल्या 70 वर्षामध्ये भारताचं किती नुकसान केलेलं आहे, देशाचं किती नुकसान केलेलं आहे हे आपण बघितलंय. तेव्हा असलं भ्रष्ट भजन अजिबातच म्हणू नका. प्रभू श्री रामांचं मूळ आणि पवित्र भजन म्हणा. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच भजन म्हणायला लावायचं इथून पुढे. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम हे म्हणायचं. ईश्वर अल्लाह वगैरे अजिबात नको, भ्रष्ट भजन नको. या सुंदर अशा व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र भजन स्वतः ऐका, आपल्या पुढच्या पिढीला ऐकवा, आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर प्रमाणात शेअर करून त्यांना सुद्धा MAHA PRAPANCH हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलशी जोडले जाण्यासाठी आवाहन करा. मित्रांनो, मी आता थोड्याच दिवसांचा पाहुणा राहिलेलो आहे. या मनोज जरांगे यांच्या विधानाचा नेमका काय अर्थ निघू शकतो, तुम्हाला या बाबतीमध्ये काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.